करत असताना गुरुजी ऐकू येत आहे ना, सतत नवीन सुखदुःखांची ओळख व्हायला पाहिजे. नाहीतर मी एक रोल करत असताना तो त्याच पद्धतीनं करत राहील. नवीन सुख, नवीन दुःख. नटसम्राट हा कदाचित तुम्ही पाहिला असेल चित्रपट, त्याच्यामधल्या त्या नटाची जी दुःख आहेत ती त्याच्यापुरती मर्यादित आहे. चार भिंतीतली. शेतकऱ्यांची दुःख ही उघड्या आभाळाखालची आहे. आपण एवढीशी गोष्ट कडी कुलपामध्ये ठेवतो, त्यांचं सगळंच ऐश्वर हे आभाळाखाली आहे, उघड्यावर. कोणी यावं, कधी खावं, काही नासाडी करून जावं. मावर्षण असेल, पाऊस पडला नाही पडला, पूर आला, टोळधाड आली, जनावरांनी खाल्लं, नीलगाई आल्या, सगळं असं इतकं विचित्र आहे, तरी सुद्धा तो जगतोय. कोकणामध्ये आपल्या आत्महत्या होत नाहीत. कोकणामधल्या आमच्या मंडळींचं आम्ही तुम्हाला काही देणार नाही, तुमचं आम्ही काही घेणार नाही, जा चुलीत. वृत्तीच अशी आहे, काही संबंध नाही. माझं मी बघेन, लंगोटीवर नसेल, तुला काय करायचंय? तर ती जी वृत्ती आहे, कमीत कमी ह्याच्यामध्ये माझ्या अपेक्षा मोठ्या नाही आहेत, माझ्या गरजा मोठ्या नाही आहेत, आणि त्या पद्धतीनं जे जगणं आहे त्याची गंमत आहे. मला खरं सांगतो, मला माझ्या अंगावर जर सूट घातला तर मी खरंच तो चोरून आणल्यासारखा मला वाटतो, तर ते माझा तो परिधान नाहीये. मला हे सगळ्यात छान, सोपं, अतिशय, आणि हे सगळ्यात महाग आहे. खादीचे कपडे सगळ्यात महाग, रोज धुवावे लागतात. तुला तुझी जीन्स 10 दिवसांनी 15 दिवसांनी धुतोस, आमच्या आम्हाला रोज धुवावे लागतात. त्यामुळे तुम्हाला गरजा खरंच सांगतो, सीमित ठेवल्यानंतर किती आयुष्य सोपं असतं. आज एक गाडी पाहिजे, मग उद्या अजून पाहिजे. बरं, तुम्ही सगळी मंडळी शहरामध्ये राहणारी, माफ करा, पण तुम्ही सगळी मंडळी स्क्वेअर फीटमध्ये राहता. मी गावामध्ये राहतो. माझ्या या बाजूला डोंगर, आल्यात डोंगर, पाल्यात डोंगर, भिंती नाही आहेत आमच्याकडे. गुरुजींनी मला प्रश्न विचारला मगाशी की गायी आहेत का? म्हटलं हो आहेत. कुठल्या जातीच्या आहेत? म्हटलं खिलार आहेत. किती आहेत? 12 आहेत. म्हटलं 2 बैल आहेत. एखादा आजारी पडला तर मी सुद्धा आहे. तर ती जी गंमत असते ना, तुम्हाला तिथे वावराता यायला पाहिजे. त्या तिथे त्या मातीमध्ये तुम्ही पाय रोवायला लागला, तिथे फिरायला लागला. माझ्या घरामध्ये इथून तिथपर्यंतची अशी मोठी व्यायामशाळा आहे. मी म्हणून आता तुझ्या ना फिजिओच्या त्या डिपार्टमेंटमध्ये पाहिल्यानंतर तुला मी फिजिओची तर डिपार्टमेंट अजून तिथे जर काय इक्विपमेंट्स असतील ते मी सांगेन. मी तिथे तर मुद्दाम तुला सांगितलं नाही, पण फिजिओच्या ह्याच्यामध्ये मी तुला अतिशय सुंदर मंडळी देईन. हॉस्पिटलमध्ये एक उणीव मला भासली ती कॅन्सर डिपार्टमेंट, ती म्हणली ते नाही आहे. तर म्हटलं माझ्याकडचे अतिशय आपल्या इथलेच बेळगावचे ते जावई आहेत डॉक्टर रवी कसबेकर, टाटाला होते ते, नंतर राजन बडवे ते डीन होते तिथे. तर ही जी मंडळी आहेत फार मोठे डॉक्टर आहेत, हे फारच मोठे आहेत. वा छान, बरं आहे ना बाबा?
तो मगापासून डोकावून बघतोय, तो कुत्रा आलाय आणि बाकीची मंडळी इतकी अस्वस्थ झाली. अरे तुम्ही आलात म्हणून कोणी अस्वस्थ नाही झाला, तो एकटा आला तर अस्वस्थ झाला. कशासाठी? त्याला जाऊ दे ना. कोणी बिस्किट धरतंय, कोणी काय करतंय, गुमान आहे तो, कोणाला चावला नाही, काही नाही, भुंकला नाही, राहू दे राहू दे, हे बाय राहू दे, काही करत नाही तो कोणाला, शांत आहे, बसेल तो. <clears throat> तर या सगळ्या प्रोसेसमध्ये मला माझ्या वकुबाप्रमाणे मला खूप काही करता येऊ शकतं ही जाणीव, म्हणजे तुमच्या प्रत्येकामध्ये तेवढी प्राज्ञा आहे, तेवढी ताकद आहे. आपण ती ठोकून बघतो का माझ्यामध्ये तेवढं आहे का? आपण कधीच नाही. आपण मर्यादित राहतो आपल्या पुरते, त्यामुळे आपण पुढचं काही करू शकत. ती मर्यादा तू ओलांडलीस देशपांडे, तुम्ही ती ओलांडलीत, फार छान, फार अतिशय मनापासून तुमचं मी म्हणजे आभार मानतो. कौतुक किंवा अभिनंदन नाही, तुम्ही केलंय त्यामुळे मी कौतुक करण्याची माझी लायकी नाही. तुम्ही केलंय, तुम्हाला ते छानच, तुम्ही अप्रतिमच करताय. आता त्याच्यानंतर तू कशी बदलत जाशील ह्या प्रोसेसमध्ये, त्या सगळ्या.